श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो. बाळा, आज हा संदेश तुला सहज मिळालेला नाही. हा संदेश तुझ्यापर्यंत आलाय कारण तू devakade radlas. तू कदाचित कुणालाही सांगितलं नसेल, पण रात्री उशी ओलावलेली होती. तू मोठ्यानं ओरडला नसशील, पण मनात प्रचंड वेदना होत्या आणि त्या वेदनेतून एकच शब्द बाहेर आला असेल, देवा, आता बस झालं. बाळा, स्वामी समर्थ सांगतात, जो माणूस मनातून रडतो त्याचा आवाज माझ्या कानात आधी पोहोचतो. तुला असं वाटलं असेल ना की देव सुद्धा माझं ऐकत नाही. तू म्हणाला असशील, मी इतकं सहन केलं तरी माझ्याच वाट्याला का? बाळा, स्वामी म्हणतात, ज्याच्यावर मी जास्त विश्वास ठेवतो त्यालाच मी जास्त सहनशील बनवतो. आज तुझ्या आयुष्यात पैसा नाही, साथ देणारे लोक नाहीत, मन शांत नाही आणि भविष्य अंधारात दिसतंय, तरी सुद्धा तू जगतोयस. हेच तर तुझं सामर्थ्य आहे बाळा. कदाचित तू देवापुढे बसून असं म्हटलं असेल, स्वामी, मी चुकलो असेल तर शिक्षा दे, पण माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस. बाळा, स्वामी कधीही आपल्या लेकराकडे दुर्लक्ष करत नाहीत. मौन म्हणजे नकार नसतो, मौन म्हणजे तयारी असते. आज जो हा संदेश तू ऐकतोयस तो इतर लाखो लोकांना मिळालेला नाही. हा संदेश फक्त तुझ्यासाठी आहे, कारण तुझ्या डोळ्यांतील पाणी खोटं नव्हतं. स्वामी समर्थ म्हणतात, रडणं म्हणजे कमकुवतपणा नाही, पण रडल्यानंतर उठणं ही भक्ती आहे. बाळा, तू रडलास म्हणूनच आज मी तुला हा शब्द देतोय. आज तुझ्या आयुष्यात बदल सुरू होणार आहे. आजपर्यंत तू प्रत्येकासाठी उभा राहिलास, पण जेव्हा तू कोसळलास तेव्हा कुणीच नव्हतं. त्याच वेळी स्वामी तुझ्या पाठीशी उभे होते. तुला दिसलं नाही, पण त्यांनी पाहिलं. बाळा, तू devakade radlas म्हणूनच हा संदेश आला, ही वेळ आली आणि आता तुझी परीक्षा संपत आली आहे. आज एक विनंती आहे, हा संदेश ऐकत असताना मनात कुठलाही संशय आणू नकोस. फक्त एवढंच म्हण, श्री स्वामी समर्थ. जर तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल तर कमेंटमध्ये फक्त लिही, जय जय स्वामी समर्थ.
बाळा, तू जेव्हा कुणालाही न सांगता रडलास तेव्हा तुझ्या आवाजापेक्षा तुझं मौन जास्त मोठं होतं. लोकांना वाटलं हा माणूस मजबूत आहे, पण स्वामींना माहीत होतं तू आतून खूप थकलेला आहेस. रडणं म्हणजे कमकुवतपणा नाही. देवाकडे रडणं म्हणजे शरणागती, आणि जो शरण येतो त्याला देव कधीच सोडत नाही. परीक्षा का दिली जाते? बाळा, देव प्रत्येकाला संकट देत नाही, फक्त त्यालाच देतो ज्याच्यात ते सहन करण्याची ताकद असते. तुला वाटलं मी मागतोय पण मिळत नाही, पण स्वामी सांगतात तू मागत नव्हतास, तू तयार होत होतास. झाडाला फळ येण्याआधी मुळं खोलवर जातात. तुझी मुळं खूप खोल गेली आहेत. आता फळांचा काळ जवळ आहे. तू स्वतःला दोष देणं बंद कर. बाळा, अनेक वेळा तू स्वतःलाच दोष दिलास. माझ्यातच काहीतरी कमी आहे, माझं नशीबच खराब आहे. स्वामी म्हणतात तुझ्यात काहीही कमी नाही, फक्त वेळेआधी तू खूप काही सहन केलेस. कधी कधी देव उशीर करतो, कारण तो तुला छोटं नाही तर मोठं द्यायचं ठरवतो. मौनाचा क्षण. डोळे बंद कर, हळू श्वास घे. मनात म्हण, स्वामी माझं ओझं तू घे. जे हरवलं त्यामागे कारण होतं. बाळा, काही माणसं दूर गेली, काही संधी निघून गेल्या, काही स्वप्न तुटली. तुला वाटलं सगळंच हरवलं, पण स्वामी सांगतात जे गेलं ते तुला वाचवण्यासाठी गेलं. जर ते राहिलं असतं तर तू अजून जास्त तुटला असतास. देव कधी कधी दूर करूनच संरक्षण करतो. जर तू हा संदेश रात्री अंधारात एकटाच ऐकत असशील तर स्वामी म्हणतात आजपासून तू एकटा नाहीस. आज झोपताना तुझ्या चिंता माझ्या चरणी ठेव. उद्या सकाळ तुझ्या आयुष्यात एक लहानसा संकेत घेऊन येईल. तो संकेत ओळख, तो माझाच असेल. बाळा, हा फक्त दुसरा भाग आहे. तुझ्या आयुष्याची कथा अजून संपलेली नाही. विश्वास ठेव, संयम ठेव, मी तुझ्या बरोबर आहे. श्री स्वामी समर्थ. बाळा, आतापर्यंत तू ऐकलंस, सहन केलंस आणि विश्वासही ठेवलास. आता फक्त ऐकणं नाही, आता बदल घडणार आहे. स्वामी म्हणतात, मी तुला इतका वेळ थांबवलं कारण तू लवकर हार मानू नये म्हणून.
बाळा, तू मेहनत करतोस पण पैसा टिकत नाही. कधी येतो, कधी अचानक संपतो. तुला वाटतं माझं नशीबच खराब आहे. पण स्वामी सांगतात, पैसा अडकलाय, नशीब नाही. आणि जे अडकलंय ते मोकळं करणं माझ्या हातात आहे. बाळा, आजपासून एक गोष्ट लक्षात ठेव. तू स्वतःला कमी लेखायचं बंद कर. माझं काही होणार नाही हे शब्द टाकून दे. कारण स्वामी म्हणतात, मी जिथे तुझा विश्वास पाहतो तिथे मी स्वतः उभा राहतो. बाळा, आजपासून पुढचे 3 दिवस फक्त एकच गोष्ट कर. सकाळी उठल्यावर मनात म्हण, स्वामी, आजचा दिवस तुमच्या हवाली. झोपण्याआधी हा संदेश ऐक आणि मनात म्हण, स्वामी, माझी काळजी तुम्ही घ्या. इतकंच. ना कुठला मंत्र, ना उपवास, ना भीती, फक्त विश्वास. कुटुंब आणि अपमानाची वेदना. बाळा, कधी कधी सर्वात जास्त दुखावतात ते आपलेच. तू मदत केली पण बदल्यात तुला अपमान मिळाला. स्वामी म्हणतात, तू चूक केली नाहीस. जे तुला समजू शकले नाहीत त्यांना वेळ समजावेल. तू फक्त स्वतःला स्वच्छ ठेव. तुझ्या आयुष्यात येणारा अचानक बदल. बाळा, हे नीट ऐक. लवकरच तुझ्या आयुष्यात एक गोष्ट घडेल. एखादा फोन, एखादी भेट, एखादी संधी किंवा अचानक मिळालेली मदत. ती छोटी वाटेल, पण तीच तुझ्या जीवनाची दिशा बदलेल. तो योगायोग नाही, तो स्वामींचा संकेत असेल. जर तू हा संदेश रात्री शांतपणे एकटाच ऐकत असशील तर स्वामी शपथ घेऊन सांगतात, तुझ्या आयुष्यातील हा अंधाराचा काळ आता संपत आलाय. आज झोपताना मन मोकळं ठेव. उद्या सकाळ नवीन ऊर्जा घेऊन येईल. बाळा, चमत्कार म्हणजे आकाशातून काहीतरी पडणं नाही. चमत्कार म्हणजे तुझं मन मजबूत होणं, तुझा मार्ग उघडणं आणि तुझा विश्वास परत येणं. आणि तो चमत्कार आता सुरू झालाय. बाळा, आतापर्यंत तू खूप ऐकलंस. आता शब्द कमी आणि शांती जास्त असू दे. कारण स्वामी शब्दांत नाही, शांततेत उतरतात. बाळा, प्रत्येक रात्र सारखी नसते. काही रात्री फक्त झोपण्यासाठी असतात, पण काही रात्री नशीब बदलण्यासाठी असतात. आजची रात्र तशीच एक रात्र आहे. स्वामी म्हणतात, तू आज जिथे आहेस याचा अर्थ उद्याची सकाळ वेगळी असेल. आता काही मागू नकोस, फक्त ऐक. डोळे मीट, श्वास आत घे आणि हळूच सोड.
तुझ्या छातीतली घालमेल हळूहळू खाली बसू दे. आज तुला काही सोडायचं नाही, सगळं स्वामींवर सोपवायचंय. बाळा, तुला दिसत नसेल पण जाणवेल. आज स्वामी तुझ्या भोवती एक संरक्षणाचं वर्तुळ तयार करतात. ज्या चिंता तुला झोपू देत नाहीत त्या आज या वर्तुळाबाहेर राहतील. तू सुरक्षित आहेस, तू एकटा नाहीस. बाळा, आज स्वतःला एक परवानगी दे. जे झालं ते सोड, जे बदलू शकत नाहीस ते ठेव. स्वतःला दोष देणं बंद कर. स्वामी म्हणतात, तू खूप काळ स्वतःशीच लढत राहिलास, आता विश्रांती घे. आता मनात हळूहळू म्हण, स्वामी माझ्या बरोबर आहेत. पुन्हा म्हण, माझं आयुष्य योग्य दिशेने जात आहे. हे शब्द तुला जागं ठेवण्यासाठी नाहीत, शांत झोप देण्यासाठी आहेत. बाळा, तुला माहिती आहे का, जेव्हा मन शांत असतं तेव्हा देव काम करायला सुरुवात करतो. आज तू झोपशील, पण स्वामी तुझ्या आयुष्यावर काम करत राहतील. तुझ्या मार्गात जिथे अडथळे आहेत तिथे ते हळूच मार्ग मोकळा करतील. बाळा, चमत्कार घोषणा करून येत नाही, तो येतो मन शांत झालं म्हणून, निर्णय सोपे वाटायला लागले म्हणून, भीती कमी झाली म्हणून. हे सगळे चमत्कारच आहे आणि हा चमत्कार आज रात्रीपासून तुझ्या आयुष्यात चालू झालाय. बाळा, जर झोप येत असेल तर येऊ दे, जर जाग येत असेल तर शब्द ऐकत राहू दे. हा संदेश इथे संपत नाही, तो पुन्हा सुरू होतो, कारण स्वामी तुझ्या पाठीशी आहेत, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, आज शांत झोप. उद्या सकाळ नवीन विश्वास घेऊन येईल. मी इथेच आहे. श्री स्वामी समर्थ. बाळा, जर तू इथेपर्यंत ऐकत आलास तर हे समज, तू अजूनही उभा आहेस, तुटलेला नाहीस, संपलेला नाहीस. आणि म्हणूनच स्वामी म्हणतात, आता बदल अपरिहार्य आहे. बाळा, आतापर्यंतचा तू सगळ्यांसाठी झगडलास, स्वतःला विसरलास, अपेक्षा ठेवून दुखावलास. पण आताचा तू शांत आहेस, सजग आहेस आणि स्वामींच्या नजरेत आहेस. हा बदल बाहेरून दिसत नाही, पण देव आधी मन बदलतो, मग नशीब. बाळा, तुला वाटायचं मी योग्य आहे तरी अडचणी का? स्वामी सांगतात, तू योग्य होतास, पण योग्य वेळ येईपर्यंत थांबणं गरजेचं होतं. जर तुला वेळेआधी मिळालं असतं तर ते तू टिकवलं नसतंस. आता तू तयार आहेस, म्हणूनच मार्ग हळूहळू उघडतोय.
बाळा, पैसा म्हणजे फक्त नोटा नाहीत. पैसा म्हणजे स्वातंत्र्य, सन्मान आणि स्थैर्य. स्वामी म्हणतात, तुला श्रीमंती द्यायची आहे, पण आधी तुला गरीब मानसिकतेतून बाहेर काढायचंय. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेव, तू कमी नाहीस. तुझं आयुष्य साधं नाही, तुझं भविष्य रिकामं नाही. बाळा, काही नाती बदलणार नाहीत आणि काही आपोआप सुधारतील. स्वामी म्हणतात, सगळ्यांना बदलणं तुझं काम नाहीये, स्वतःला शांत ठेवणं हेच तुझं कर्तव्य आहे. जे राहायचं आहे ते राहील, जे जायचं आहे ते आपोआप जाईल. तू फक्त स्वतःचा आत्मा स्वच्छ ठेव. आता इथेच एक छोटा थांबा. डोळे बंद कर, श्वास आत घे आणि सोड. मनात हळूच म्हण, स्वामी मला नव्यानं सुरू करू दे. पुन्हा म्हण, मी तयार आहे. हीच तयारी तुझ्या आयुष्याचं दार उघडते. बाळा, पुढचे 21 दिवस हा संदेश कधी सकाळी तर कधी रात्री ऐक. का? कारण 21 दिवसांनी मन नव्या सवयी स्वीकारतं आणि ही सवय आहे विश्वासाची. हळूहळू तुला जाणवेल, तुझी भीती कमी झाली, निर्णय सोपे वाटू लागले, रस्ता स्पष्ट दिसू लागला. हेच बदल बाहेरचं आयुष्य बदलतात. बाळा, चमत्कार म्हणजे देव दिसणं नाही. चमत्कार म्हणजे आज तू शांत आहेस, आज तू जिवंत आहेस, आज तू आशा ठेवतोयस. आणि जो माणूस आशा ठेवतो त्याला देव कधीच रिकामा पाठवत नाही. बाळा, हा शेवट नाही, हा फक्त तुझ्या आयुष्याचा नवा अध्याय आहे. जर शब्द संपले तर शांततेत ऐक, जर मन भरलं तर पुन्हा हा संदेश लाव. मी इथेच आहे, मी तुझ्या बरोबर आहे, मी तुला सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. बाळा, जर हा संदेश तुझ्या मनाला थोडीशी जरी शांती देऊन गेला असेल, जर ऐकताना डोळे ओलावले असतील, तर हा व्हिडिओ लाईक कर. तो लाईक नाही, तो स्वामींच्या चरणी एक नम्र कृतज्ञता आहे. आणि तुला माहिती आहे का, कदाचित हा संदेश तुझ्यापर्यंत आला कारण कोणीतरी तो शेअर केला होता. आज तूही एखाद्याच्या आयुष्यात स्वामींचा संदेश पोहोचव. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.